देवरी पंचायत समिती अंतर्गत एम आर ए जी एसच्या कामात कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देवरी शहरातील सामाजिक ॲडव्होकेट भूषण मस्करे यांनी केला होता. या संदर्भात भूषण मस्करे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आणि जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करीत झालेल्या कामांची चौकशी करण्याची विनंती केली असता स्वतः जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी एम मुरुगनंथन यांना समिती गठीत करून चौकशी करण्याचे आदेश दिले असता बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रकाश ताकसांडे आणि इतर दोन अधिकारी हे देवरी तालुक्यातील मुल्ला आणि वडेगाव या दोन ग्रामपंचायती अंतर्गत झालेल्या कामांच्या चौकशीकरिता आले. मात्र खरे मात्र मुल्ला गावातील एकाच कामाची पाहणी करून वडेगाव ग्रामपंचायतीच्या कामांची चौकशी न करता मीटिंग असल्याचे कारण दाखवीत निघून गेले. मात्र जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी नेमून दिलेली चौकशी समिती ही एका खाजगी वाहनाने मुल्ला गावात आल्याने गावकऱ्यांना देखील संभ्रम पडला. त्यामुळे चौकशी समिती दौऱ्यावर आली असताना वाहन भत्ता कोणत्या वाहनाचा दाखविणार असा प्रश्न तक्रारकर्ते यांना देखील पडला. तर विशेष बाब म्हणजे मुल्ला गावात बारा किलोमीटरचा खडीकरण रस्ता आणि आठ पाईप पूल तयार करण्यासाठी जवळपास तीन कोटी रुपयाचे बिल काढण्यात आले. मात्र प्रत्यक्षात चार किलोमीटरचा रस्ता आणि चार पाईप पूल तयार करण्यात आले आहेत. तर विशेष बाब म्हणजे देवरी पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे शाखा अभियंता धवल सोमलवार हे चार महिन्याच्या सुट्टीवर असताना त्याच काळात त्यांची बोगस स्वाक्षरी मारून हे बिल उचलण्यात आल्याचे निदर्शनात आले आहे. त्यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभाग खरंच चौकशी करून दोषी लोकांवर कार्यवाही करणार काय याकडे सर्वांचे लक्ष आहे. या संदर्भात चौकशी समितीला माध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारणा केली असता तुम्ही चौकशी समितीचे व्हिडिओ फोटो काढू शकत नाही आणि आम्ही तुम्हाला काही माहिती देऊ शकत नाही अशी माहिती चौकशी समितीने दिली. मात्र शाखा अभियंता धवल सोमलवार यांनी मी त्या काळात चार महिन्याच्या रजेवर असल्याची माहिती चौकशी समितीला दिली आणि बिलांवर माझी खोटी स्वाक्षरी मारून बिल उचलले असल्याचे त्यांनी चौकशी समितीला सांगितले आहे. त्यामुळे देवरी पंचायत समितीचे शाखा अभियंता हे चार महिन्याच्या सुट्टीवर असताना देवरी पंचायत समितीचे सभापती यांच्या संगनमताने देवरी तालुक्यात मोठ्या प्रमाणात खोटी बिले सादर करून कोट्यावधी रुपयाचे बिल उचल केली असल्याचे निदर्शनास आले असून या संदर्भात योग्य चौकशी केल्यास अनेक दोषी अधिकाऱ्यांचे नावे समोर येतील आणि देवरी पंचायत समितीचे तत्कालीन गटविकास अधिकारी आणि सभापती यांच्यावर काय कार्यवाही होते हे पाहण्यासारखे असेल. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
अ, सर, आपलं नाव?
मी ॲडव्होकेट भूषण मस्करे देवरीवरून आहे.
काय सांगाल, देवरीमध्ये पंचायत समिती अंतर्गत मोठ्या प्रमाणात एमआरजीएसच्या कामांमध्ये आणि इतर कामात भ्रष्टाचार झाल्याची आपण तक्रार देखील केलेली होती. अ, नेमकी काय तक्रार होती आणि या चौकशी समिती आलेली होती, काय त्या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे?
मी एक आठ दोन हजार पंचवीसला माननीय जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी गोंदिया यांना M R E G S अंतर्गत देवरी पंचायत समितीमध्ये असलेला एकूण पंचावन्न ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याची तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने माननीय मुख्याधिकारी साहेब जिल्हा परिषद यांनी एक चौकशी समिती गठीत केली. त्या चौकशी समितीचा आज वडेगाव ग्रामपंचायत व मुल्ला ग्रामपंचायत अंतर्गत चौकशीचा पत्र मला प्राप्त झाला होता व त्या अनुषंगाने मी आज इथे मुल्ला ग्रामपंचायतला उपस्थित होतो.
अ, फक्त चौकशी समिती आज फक्त मुल्लाला चालली, वडेगावला आली नाही आणि अर्धवट कामं चौकशी करता चालली गेली.
चौ चौकशी समितीला कुठे मीटिंगमध्ये जायचं असल्याचं कारण सांगून त्यांनी फक्त मुल्ला ग्रामपंचायत अंतर्गत खडी करण्याचा एका रस्त्याची चौकशी मौक्यावर येऊन व दस्तऐवजांची चौकशी ग्रामपंचायत इथे केली आणि त्या कारणाने त्यांनी आज चौकशी अर्धवट केली असं त्यांनी मला सांगितलं.
मुल्ला आणि वडेगाव ह्या ग्रामपंचायतीमध्ये जे काही पंचायत समिती अंतर्गत कामं झाले आहेत त्याच्यामध्ये एका तांत्रिक अधिकाऱ्याची स्वाक्षरी आहे आणि तो अ, कर्मचारी त्या ठिकाणी अ, सुट्टीवर देखील असल्याचं निदर्शनास आलं त्या कार्यकाळामध्ये. काय नेमका विषय आहे?
मी वेळोवेळी तक्रार केल्यानंतर सोशल मीडिया आणि काय म्हणतात समाचार पत्रांच्या माध्यमातून व स्वतःच्या पत्राच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना हे कळवलं होतं की जे एस डी सोमलवार जे सेक्शन इंजिनियर पंचायत समिती आहेत ते त्या काळाला ते मेडिकल लिव्हर होते आणि खूप साऱ्या ज्या एस्टिमेट करण्यात आले पंचायत समिती अंतर्गत अनेक ग्रामपंचायतमध्ये त्या सगळ्या एस्टिमेट्सवर जी तांत्रिक मान्यता असते त्यावर त्यांची मूळ सहीच नाही तर त्यांच्या नावाचा वापर करून त्यावर खोटी सही करण्यात आली याची जाणीव मी आधीच अधिकाऱ्यांना करून दिलेली होती.
इनिशियल मध्ये पण काहीतरी शब्दांचा बदल करण्यात आला आहे.
आणि जेव्हा की त्यांचं नाव डी एस सोमलवार आहे परंतु जे एस्टिमेटमध्ये तांत्रिक मान्यता आहे जर ती आपण बघितली तर त्यामध्ये त्यांचं नाव एस डी करण्यात आलेलं आहे.
जवळपास किती कोटीचा भ्रष्टाचार झाला या दोन ग्रामपंचायतीमध्ये?
जवळजवळ मी ज्या रस्त्यावर उभा आहे या रस्त्याची टोटल जी कॉस्ट एस्टिमेट प्रमाणे पावणे तीन कोटी रुपयाची सांगण्यात आलेली आहे, तर जवळजवळ दोन कोटीच्या जवळपास भ्रष्टाचार तर फक्त ह्या एका रस्त्यामध्येच म्हणजे प्रथम दर्शनीय दिसून येतो.
मुल्ला गावातला जो रस्ता आहे याची आपण याआधी देखील व्हिडिओ दाखवला होता. किती किलोमीटरचा रस्ता होता, किती त्या ठिकाणी सिंगल पाईप पुल्या तयार करायची, ते काय होते नेमकं?
नेमका या रस्त्याची एकूण लांबी जी आहे ती चार किलोमीटर आहे, परंतु या एका चार किलोमीटरच्या रस्त्यावर जवळजवळ बारा एस्टिमेट तयार करून बारा किलोमीटरचं खडीकरण व बारा पाईप पुल्या तयार केल्याचं सांगण्यात आलेला होता, परंतु प्रत्यक्षात जर बघितला तर ह्या एकूण रस्त्यावर फक्त चार किलोमीटरचा खडीकरण तेही जे नॉर्म्स प्रमाणे तयार झालेला नाही आहे आणि फक्त आठ पाईप पुल्या तयार करण्यात आलेले आहेत ते पण एस्टिमेटपेक्षा कमी दर्जाचं आहे.
किती पाईप त्या ठिकाणी टाकायला पाहिजे होते पुलामध्ये?
एस्टिमेट प्रमाणे जवळजवळ एका एका एस्टिमेटची कॉस्ट एकोणीस लाख ते तेवीस लाखच्या दरम्यान दाखवण्यात आलेली आहे. तर त्याप्रमाणे या पाईप पुलिया जो आहे तो तयार करताना जवळजवळ नऊ पाईपचा वापर व दीड मीटरच्या जे प्रोटेक्शन वाला आहे त्याचा वापर करायला पाहिजे होता, परंतु आपण जर प्रत्यक्षात बघितला तर फक्त सहाशे एम एमच्या तीन पाईप आणि जवळजवळ एक ते दीड फुटाचं त्याला प्रोटेक्शन वॉल करण्यात आला आहे, ते सुद्धा त्या क्वालिटीप्रमाणे आणि नॉर्म्सप्रमाणे नाही आहे.
अ, समिती आता पुढच्या वेळेला कधी येणार आहे? काय तुम्हाला पत्रव्यवहार करण्यात आला आहे आज जी अर्धवट अ, चौकशी झाली त्या संदर्भात?
अजून पुढच्या वेळेस कधी चौकशी होईल याची माहिती ते मला पत्राद्वारे देणार अशी त्यांनी मला माहिती दिली आहे.
माझं नाव डी एस सोमलवार आहे. मी पंचायत समिती देवरी येथे शाखा अभियंता म्हणून कार्यरत आहे.
अ, देवरी आणि सॉरी मुल्ला आणि वडेगाव या ग्रामपंचायतीमध्ये जे काही एमआरजीची कामं झाली आहे त्याच्यावर तुमचे काही स्वाक्षरी दिसत आहेत, त्यावेळेला तुम्ही कुठल्या लीव्हवर होते आणि काय नेमकं प्रकरण आहे?
ते स्वाक्षरी जे मारण्यात आलेली आहे ती ॲक्च्युली मी स्वाक्षरी मारलेली नाही आणि ती मी कोणत्याही कामं या एरियात चेक म्हणजे या ग्रामपंचायतीमध्ये चेक केलेले नाही आहे. ती स्वाक्षरी असेल माझी तर ती डुप्लिकेट स्वाक्षरी आहे आणि त्या पिरियडमध्ये मी सध्या म्हणजे मेडिकल लिव्हवर होतो.
अ, प्रत्यक्षात जी काही कामं होतात त्याच्यामध्ये स्वाक्षरी कोणाची असायला पाहिजे या संबंधात?
तर म्हणजे ते कामामध्ये असं असतं की काम जसं म्हणजे तांत्रिक अधिकाऱ्यांनी जसं कोणत्याही कामाची एम बी केली तर त्याची तपासणी म्हणजे जे रेग्युलर अभियंता आहे त्यांच्यामार्फत तपासणी केली पाहिजे आणि त्याच्यानुसार मग काम चेक करून त्याच्यावर म्हणजे आम्ही स्वा- स्वाक्षरी मारतो कोणत्याही कामाची असो. पण इथे असं झालेलं आहे की काम न चेक करता माझी डुप्लिकेट साईन मारण्यात आलेली आहे.
मुल्लामध्ये चौकशी समिती आलेली होती या ठिकाणी आणि तुम्ही देखील आले होते, तुम्हाला स्वतः देखील माहीत झालं की माझ्या बोगस सिग्नेचर झालं, तर या संदर्भात आता तुम्ही स्वतःसाठी काय पाऊल उचलणार आहात?
स्वतःसाठी पाऊल म्हणजे मी पूर्ण म्हणजे रेकॉर्डची छाननी करून त्याच्याबद्दल म्हणजे बीडीओ साहेबाला म्हणजे अहवाल देऊन टाकेन की ही स्व- म्हणजे स्वाक्षरी माझी नसून डुप्लिकेट साईन मारून माझे पेमेंट काढण्यात आलेले आहे.
काय वाटतं, याच्या व्यतिरिक्त अजून काही अशा प्रकारची बोगसगिरी झाली असेल?
हम्म, आता त्याच्याबद्दल जास्त माहिती देता येणार नाही मला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.